धन्यवाद अण्णा. सर्वांना नमस्कार. गझलेआधी काही शेर घेते. चेहरा पाण्यातला आहेस तू, चेहरा पाण्यातला आहेस तू, की मनाच्या आतला आहेस तू. चेहरा पाण्यातला आहेस तू, की मनाच्या आतला आहेस तू. रंगते प्रत्येक स्पर्शाने तुझ्या, रंगते प्रत्येक स्पर्शाने तुझ्या, काय अख्खा कुंचला आहेस तू. रंगते प्रत्येक स्पर्शाने तुझ्या, काय अख्खा कुंचला आहेस तू. सोडूनी आता मला जाशील कुठे, सोडूनी आता मला जाशील कुठे, केवडा बघ गुंतला आहेस तू. सोडूनी आता मला जाशील कुठे, केवडा भग बघ गुंतला आहेस तू. खूप झाला त्रास तुझिया कारणे, खूप झाला त्रास तुझिया कारणे, पण तरीही चांगला आहेस तू. खूप झाला त्रास तुझिया कारणे, पण तरीही चांगला आहेस तू. गझल घेते. कोरोना काळात लिहिलेली आहे, त्यामुळे त्यावेळेचे संदर्भ बरेचसे आहेत. चार भिंतीत कोंडलेले मन, चार भिंतीत कोंडलेले मन, मागते आहे पुन्हा वणवण. चार भिंतीत कोंडलेले मन, मागते आहे पुन्हा वणवण. फक्त दिसतो दूरवर रस्ता, फक्त दिसतो दूरवर रस्ता, आणि खिडकी आडचे आपण. फक्त दिसतो दूरवर रस्ता आणि खिडकी आडचे आपण. हे दिवस आहेत दुःखाचे. हा शेर कुठल्याही काळाला लागू होऊ शकतो. हे दिवस आहेत दुःखाचे, यातही शोधू सुखाचे क्षण. हे दिवस आहेत दुःखाचे, यातही शोधू सुखाचे क्षण. एक पुस्तक मी दिले त्याला, एक पुस्तक मी दिले त्याला, आणि त्याच्यातून माझे मन. धन्यवाद. एक पुस्तक मी दिले त्याला, आणि त्याच्यातून माझे मन. पाखरे उडलीत माघारी, पाखरे उडलीत माघारी, कोणती फिरली अशी गोफण. पाखरे उडलीत माघारी, कोणती फिरली अशी गोफण. रंग चढतो फक्त मौनाला, रंग चढतो फक्त मौनाला, मग व्यथा दिसतात आशयघन.
रंग चढतो फक्त मौनाला, मग व्यथा दिसतात आशयघन. रात्रभर डोळ्यामध्ये पाणी, रात्रभर डोळ्यामध्ये पाणी, रात्रभर डोळ्यात हळवे क्षण. रात्रभर डोळ्यामध्ये पाणी, रात्रभर डोळ्यात हळवे क्षण. पुढची पुढची गझल घेण्याआधी काही शेर घेते. सोन पिवळ्याशा झळा सांभाळते, सोन पिवळ्याशा झळा सांभाळते, मी उन्हाच्या सावलीला माळते. सोन पिवळ्याशा झळा सांभाळते, मी उन्हाच्या सावलीला माळते. काढला काटा जरी पायातला, काढला काटा जरी पायातला, वेदना आतच खरी रेंगाळते. काढला काटा जरी पायातला, वेदला वेदना आतच खरी रेंगाळते. घाम गाळून बघ कधी ऐन्यात तू, घाम गाळून बघ कधी ऐन्यात तू, रूप पार्लरहूनही ते जाळते. घाम गाळून बघ कधी ऐन्यात तू, रूप पार्लरहूनही ते जाळते. पीठ मळते जीवनाचे रोज पण, पीठ मळते जीवनाचे रोज पण, अनुभवांच्या चाळणीने चाळते. एक गझल घेते. गोष्ट सांगू का उपाशी बावडीची. सध्या उस्मानाबाद सारख्या दुष्काळी भागात राहतीये, त्याच्यामुळे ह्याच्या झळा खूप लवकर बसतायत, खूप चांगल्या समजतायत, म्हणून ही ओळ. गोष्ट सांगू का उपाशी बावडीची, की हरवल्या पावसाळ्याच्या सरीची. जन्म गेला फरफटत मागे उन्हाच्या, जन्म गेला फरफटत मागे उन्हाच्या, होरपळ झाली उगीचच सावलीची. जन्म गेला फरफटत मागे उन्हाच्या, होरपळ झाली उगीचच सावलीची. केस पिंजारून फिरणाऱ्या मुलीची, केस पिंजारून फिरणाऱ्या मुलीची, चंद्रवेणी घालतो आहे नदीची. केस फिर केस पिंजारून फिरणाऱ्या मुलीची, चंद्रवेणी घालतो आहे नदीची. कृष्ण तर गोकुळ सोडून दूर गेला, कृष्ण तर गोकुळ सोडून दूर गेला, तिष्ठते राधा तीरावरती कधीची.
तिष्ठते राधा तीरावरती कधीची, फार कंटाळून गेलेल्या क्षणाची, फार कंटाळून गेलेल्या क्षणाची, रोज होते आत्महत्या या मनाची. फार कंटाळून गेलेल्या क्षणाची, रोज होते आत्महत्या या मनाची. बैल डोळ्यांनीच म्हटला मालकाला, बैल डोळ्यांनीच म्हटला मालकाला, गाठ थोडी सैल बांधा वेसणाची. बैल डोळ्यांनीच म्हटला मालकाला, गाठ थोडी सैल बांधा वेसणाची. मी तुला लिहिते मनापासून जेव्हा, मी तुला लिहिते मनापासून जेव्हा, बासरी होते अचानक लेखणीची. मी तुला लिहिते मनापासून जेव्हा, बासरी होते अचानक लेखणीची. फारशी कळणारही नाही कुणाला, फारशी कळणारही नाही कुणाला, वेगळी आहे कथा या प्रेयसीची. आणि शेवटचा शेर, मी तुझ्या गावात रिंगण पूर्ण केले, मी तुझ्या गावात रिंगण पूर्ण केले, वाटली वारी मला ती पंढरीची, वाटली वारी मला ती पंढरीची. धन्यवाद.